ती बघता गव्हाची आता ही पत्ती जवळ ऊसाच्या पत्ती सारखी पत्ती तुम्ही एकदा दाखवा बरं, हाताने बोटाने दाखवा.
बघा ना, आता हे बघा ना, हे बघा, हे बघा, माझे कंप्लीट 2 बोटं जर रुंदी बघितल्या बघा, असं खालून जर बघितलंय बघा 2 बोट असे.
हो, म्हणजे आणि पात्याची लांबी जवळ 1.5 फुटाच्या पुढे,
हां, आणि पात बघा ना, हां बरोबर.
1.5 ते 1.75 फूट पाते. हो,
आणि त्याची जर तुम्ही लांबी बघितली बघा उंबीची, बघा हे बघा, म्हणजे एक हिताच्या वर आहे आणि अजून ती कवळी आहे. ते 7 8 9 10 11 आणि हा एक 12, म्हणजे हां.
म्हणजे 12 ते 15 फुटापर्यंत, काय काय ठिकाणी 15 16 पण फुट जास्त पण.
आणि काही काही हा काही काही ठिकाणी जास्त आहे. आता इथं बघितलं तर हे जास्त आहे बघा.
हो, आणि तुम्ही स्ट्रोक बघा कांडीचा,
हां, आणि खालून जर काडी बघितली बघा, लस्टर बघा ना त्याच्यावर, काडी किती जाड आहे बघा ना, ही काडी शेवटपर्यंत बघा.
लस्टर बघा त्याला डायरेक्ट. हो, जाड. पाच पाण्याने जरी आपण ड्रम दिलं तर याचे रिझल्ट तुम्हाला दाणा भरण्यामध्ये आपण हार्वेस्टिंगमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ काढू आपण याचा पुन्हा, तर ते लक्षात येईल.
बरोबर
याचा ॲव्हरेज जवळ 30 ते 35 क्विंटल निघाय पाहिजे एकरी, माझा असा अंदाज आहे.
बरोबर.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा.
नमस्कार, माझं नाव किशोर रामदास चोखंडे, मुक्काम पोस्ट समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हा जो गहू क्षेत्र आहे आपलं, किती गुंठे क्षेत्र आहे?
सर आता सगळा टोटल आपलं क्षेत्र आहे गव्हाचं, यावर्षी 3 एकर आपण गहू केलेलं आहे.
आता जी ही गव्हाची व्हरायटी, ही कोणती व्हरायटी?
आता ही आपण आहे ना 9294 म्हणून व्हरायटी पॅसिफिका, तर ती आपण केलेली यावर्षी नवीनच व्हरायटी आहे, तर आपण ती यावर्षी केलेली.
बरं, हे गव्हाचे लागण करताना तुम्ही ह्या गव्हासाठी काय SBTचे जे शेड्यूल आहे ते कशा कशा पद्धतीने यूज केलेले आहे?
आणि आता म्हणजे सांगायचं म्हणजे की मी 4 ते 5 वर्षापासून पूर्ण माझी जी शेती आहे, जवळजवळ 7 ते 8 एकर शेती, आणि त्याच्यामध्ये कांदे पीक असेल, गहू आहे, सोयाबीन आहे, मी अशी पिकं घेतो. तर हे सर्व मी एक 4-5 वर्षापासून सेंद्रिय खतांचा वापर करून अगदी सेंद्रिय पद्धतीने आपण घेतोय. आता जेव्हा आपण ही टोकन केली, म्हणजे टोकन करायच्या अगोदर आपण रोटा मारून याने फणाच्या साहाय्यानं सारे पाडून घेतले. सारे पाडून घेतल्यानंतर म्हणजे रोटा मारल्यानंतर सारे पाडायच्या अगोदर कृषीधन विस्कटलं होतं. मी एकरी 5 ते 6 बॅग वापरल्या होत्या. मी गहू असल्यामुळं जास्त खत नाही वापरलं.
म्हणजे तुम्ही एका एकरला 6 बॅग कृषीधनच्या वापरला, मग त्याच्याबरोबर काय ग्रीन भूमी, एन बुस्टर वगैरे?
हा, कृषीधनच्या वापरल्या होत्या. नाही, बाकी ते दाणेदार खते मी नंतर दिले, पण सुरुवातीला जेव्हा सारे पाडायचे तेव्हा मी आधी जसं आपण शेणखत विस्कटतो या रानाला 10-15 वर्षापासून, म्हणजे मला आठवतंय तसं मी जसं शेती करतोय तसं आमच्याकडे जनावरं नाही आहे आणि मी विकतचं शेणखतं वापरत नाही,
बरं. बरं बरं. बरं.
कारण हल्ली त्या क्वालिटीचं शेणखत मिळत नाही.
मिळत नाही.
त्यामुळे मी ऑप्शन म्हणून शेणखताला पर्याय म्हणून मी कृषीधन वापरतो दरवर्षी. तर
आता हे जी तुम्ही पत्ती बघता गव्हाची, आता ही पत्ती जवळ ऊसाच्या पत्ती सारखी पत्ती तुम्ही एकदा दाखवा बरं, हाताने बोटाने दाखवा.
बघा ना, आता हे बघा ना, हे बघा, हे बघा, माझे कंप्लीट 2 बोटं जर रुंदी बघितल्या बघा, असं खालून जर बघितलंय बघा 2 बोट असे.
हो, म्हणजे आणि पात्याची लांबी जवळ 1.5 फुटाच्या पुढे,
हां, आणि पात बघा ना, हां बरोबर बघितलं म्हणजे बघा, हे बघा, हे बघा, ही गहू आता सुरुवात झाली आहे, म्हणजे आता निसवायला सुरुवात झाली, म्हणजे सगळ्याच ओंब्या निघालेल्या नाही अजून, असं एक 10-20% निघाल्यात.
1.5 ते 1.75 फूट पाते. हा, गव्हाची उंबी दाखवा ना एकदा सर. म्हणजे आता 60 दिवसात गहू हा. हो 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 हो.
पण त्याची जर तुम्ही लांबी बघितली बघा ओंबीची, बघा, हे बघा, म्हणजे एक हिताच्या वर आहे आणि अजून ती कवळी आहे.
एकदा
ते आता ही आपण एक हिताच्या अंतरावर जवळजवळ टोकन केलेली आहे, बरोबर.
हो. आणि फुटे बघा बरं एका बंच
फुटवे जर बघितले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि हा एक 12, म्हणजे हा.
म्हणजे 12 ते 15 फुटापर्यंत, काय काय ठिकाणी 15 16 पण फुट जास्त पण.
आणि काही काही हा काही काही ठिकाणी जास्त आहे. आता इथं बघितलं तर हे जास्त आहे बघा.
हो. आणि तुम्ही स्ट्रोक बघा कांडीचा,
हा, आणि खालून जर काडी बघितली बघा, लस्टर बघा ना त्याच्यावर, काडी किती जाड आहे बघा ना, ही काडी शेवटपर्यंत बघा.
लस्टर बघा त्याला डायरेक्ट. हो, जाड
टोकन नंतर 21 दिवस त्याला काहीच दिलेलं नाही आहे.
बर.
21 दिवसानंतर आपली तणनाशकाची फवारणी, माणसा अभावी आपल्याकडे माणसं नसल्यामुळे आपण तणनाशक फवारतो.
तणनाशक ठीक आहे, तणनाशक
तर 21 दिवसानंतर तणनाशक फवारल्यानंतर जेव्हा जी भरणी येते परत त्याच्या पुढची, त्यावेळेस मी आपले जे SBTचे दाणेदार खत आहे त्याच्यामध्ये ग्रीन भूमी आहे, त्यानंतर बायो NPK, त्यानंतर प्रोम आहे आणि एन बुस्टर असा मिक्स डोस मी घेतला होता. सरासरी एकरच्या हिशोबाने जर सांगायचं ठरलं गव्हाला तर ग्रीन भूमीच्या 2 बॅगी, बायो NPKची 1 बॅग, प्रोमची 1 बॅग, एन बुस्टरची 1 बॅग. बरोबर.
आता जो तुम्ही सेकंड बेस्ट डोस केला तो किती दिवसानंतर केला?
आता तो तणनाशक मारल्यानंतर एक 4-5 दिवसांनी आपण जेव्हा भरणी केली, हा एक म्हणजे एक जवळजवळ 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान माझा तो डोस झालाय.
म्हणजे 21 दिवसांना, म्हणजे आपण तिसऱ्या पाण्याच्या वेळेस
त्याच्यानंतर मी अजूनपर्यंत खतं दिलेले नाही.
रासायनिक वर काय घेतलेलं घेतलं म्हणजे 0% रासायनिक.
नाही, त्याच्यात रासायनिक कुठलंही काही घेतलं नव्हतं. 0%, 0% रासायनिक आहे याच्यामध्ये. आणि मी सोयाबीनला पण या वर्षी कुठलंही रासायनिक खत नाही वापरलं. जे आपण 80-20 पहिलं करत होतो ते ह्या वर्षी केलंच नाही.
हो, ते पण नाही.
ह्या वर्षी 100% SBT केलंय.
याला कारण काय, तुम्ही 4 ते 5 वर्षापासून SBT बरोबर, म्हणून एक गोष्ट करायची
हो. आणि मला म्हणजे जवळजवळ आज 3 एकर क्षेत्रामध्ये एक 25 ते 26 क्विंटल सोयाबीन झाली, म्हणजे ह्याच खतांवर.
ह्याच खतानं.
हो. आणि ते पण कमी प्रमाणात वापरले होते. मी म्हणजे जास्त खर्चच नाही करत, कारण काय होतं की त्या पटीमध्ये आपल्याकडे मनुष्यबळ नाही.
हो
मी आठवड्यातून एकदा येतो शेती करायला, त्या हिशोबाने मी वापरतो बुवा, आपल्याला जसं जमेल तसं.
हो नाही आणि
पण फुल क्षमतेने जर वापरलं, माझा एक अनुभव पर्सनली, पूर्ण ताकदीने वापरलं ना तर तुम्हाला 100% याच्यात आउटपुट वाढणार आहे.
100
जेवढं तुम्ही खाद्य जास्त द्याल कोणत्या पिकाला, तेवढं तुम्हाला ते उत्पन्न जास्त वाढणार, असं आहे.
100%. आता जे आता 2 महिने झालेले, याच्यानंतर तुमचे जे फवारे होतील ते कसे कशा पद्धतीने राहतील?
आता माझ्या एकंदरीत लक्षात आलंय की इथून पुढं म्हणजे जसं आपण बुरशीनाशक कीटकनाशक याच्यासाठी मारतो गव्हाला, तर पोषणाची सुद्धा फवारणी जाणे गरजेचे.
बरोबर. बरं केले
मग त्याच्यामध्ये तुम्ही क्रॉप बूस्टर, कॉम्बी बूस्टर आणि फ्रूट बूस्टर आणि आपलं हा सिलिकॉन बेस्टिकर याच्यातून जर हा फवारा कमीत कमी 4 महिन्यातून तुम्ही दोनदा जरी घेतला ना तरी त्याला एक सपोर्ट चांगला मिळणार आहे, वरून अन्नद्रव्य मिळणार त्यांना.
बॉम्बे आणि वॉटर आणि वॉटर हो. आणि शेतकऱ्याला मी अजून एक सांगू शकतो, आपलं जे ऑर्गॅनिक NPK 052 34 1261 वगैरे, हे जर आता लिक्विड फॉर्ममध्ये सॉईल बरोबर सोडलं आता खालून, कारण आता हे काय माहिती दाणे भरायचं स्टेजमध्ये आता ह्या स्टेजला जर आपण ते दिलं फ्लोचं पाणी आपलं पाटपाणी, तर पाट पाण्याने जरी आपण ड्रम दिलं तर याचे रिझल्ट तुम्हाला दाणा भरामध्ये आपण हार्वेस्टिंगमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ काढू आपण याचा पुन्हा, तर ते लक्षात येईल.
हा खालून. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर
याचा ॲव्हरेज जवळ 30 ते 35 क्विंटल निघाय पाहिजे एकरी, माझा असा अंदाज आहे.
बरोबर. आता माझं टार्गेट काय आहे, पुढच्या भरणीच्या वेळेस ना मी देताना सॉईल एकरी 1 लिटर, गहू आहे म्हणून एकरी 1 लिटर सॉईल, त्याच्यानंतर आपलं हे जे आहे 60-20 किंवा 47-48 या दोन्ही पैकी 42-47 आहे किंवा 47-48 आहे किंवा 60-20 या तिन्ही ग्रेडपैकी एक.
हां बरोबर. हां, म्हणजे पुरात पालाच गेलं पाहिजे थोडक्यात त्याच्यामध्ये.
हा हा, कारण आता त्याचा म्हणजे नायट्रोजनची काही गरज नाही, जास्त वाढीची काही गरज नाही आता सध्या.
नाही
त्याला ते पाण्यातून मिळणार आहे, वातावरणातून पण मिळणार आहे. तर आता त्याला मी एक तर 42-47 किंवा 60-20 या दोन्ही ग्रेडपैकी एक, आणि त्याच्यासोबत मी आपलं सॉईल देणार आहे की जेणेकरून आणखी दाणे भरण्याला याला मदत होईल, ओंबीचा स्ट्रोक वाढेल अजून, आणि दाणा भरून वजन, दाण्याची साईज म्हणा, वजन वाढवण्याला फायदा होईल.
दाणा भरायची. हो हो, म्हणजे ज्यावेळेस दाण्याची साईज वाढली जाईल त्यावेळेस 100%
आणि शेंड्यापर्यंत परत काय हो की जे पानाला अन्नद्रव्यांची जी कमतरता जाणवते नॉर्मल, तर ते वरून फ्रूट कॉम्बीच्या स्प्रेमधून भरून निघणार.
होय. ते 2 वेळा जरी स्प्रे झाला सर तर तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसेल.
हो
आत्ताचा जरी फोटो काढले आणि एक 8 दिवसांनी जरी फोटो काढले तर तुमच्या लक्षात येईल किती कॅनोपी वाढ.
हो,
म्हणजे सरांनी जवळजवळ 5 वर्षामध्ये 95% क्षेत्र ऑर्गॅनिक आणलेलं SBTवर.
बरोबर.
म्हणजे आता इथून मागं जे खतं अवेलेबल नव्हते आपल्याकडे, ते आता आल्यामुळं आपल्याला आता रासायनिक खताची गरज नाही राहिली. आणि जे रासायनिक खताची गोणीचे जे रेट बोलतो आपण, त्याच्यात थोडी माहिती द्या बरं, काय रेट बसतात ना आपल्याकडे?
सर, आज रासायनिक खताचे जर गोण घ्यायला गेलं 10-26 म्हणा किंवा 14-35-14 असेल तर कमीत कमी 2000 रुपये किंमत आहे.
बरं,
10-26ची तर 2100 रुपये किंमत आहे.
बरोबर आहे,
12-32-16, 14-35-14 घेतलं तर 1900 ते 2000पर्यंत जातं.
बरोबर.
म्हणजे कंपनीनुसार आहे, 5-50 रुपयाचा फरक होतो, पण जनरली 2000 रुपये किंमत धरून चला. तेच जर तुम्ही इकडे आणि 50 किलोची गोण आहे, तेच जर तुम्ही SBTचं दाणेदार बायो NPK घेतलं त्याला पर्याय म्हणून 10-26ला, तर बायो NPK घेऊ शकता.
हो, बरोबर, हो,
40 किलोची बॅग आहे, 1100 रुपयाला बॅग जाते.
बरोबर.
तुम्ही 2 बॅग 2200 रुपयाला घ्या, 80 किलो तुम्हाला खत मिळणार आहे.
डबल समजायचं.
हा, म्हणजे तुम्ही 2000त 50 किलो टाकण्यापेक्षा तुम्ही 2200 मध्ये 80 किलो टाका, तुम्हाला त्याचा आउटपुट जास्त आहे. रासायनिक खतांमध्ये जसं NPK असतं तर याच्यामध्ये NPK तर आहेच आहे या खतांमध्ये, प्लस NPK bacteria आपण त्याला कोट केलेले, म्हणजे फायदा काय होतो की ते खत टाकल्यानंतर जमिनीमध्ये NPK bacteria आपल्या जातात आणि ते बॅक्टेरिया जमिनीमध्ये जे NPK घटक स्थिर झालेले आहे किंवा कुठं फिक्स झालेले आहे तर त्याचं चिलेशन करून अपटेक करून देण्याचं ते काम करतात.
हो, नोट केलं. म्हणजे मग ते पिकाला वाढण्यात.
हो, दुहेरी फायदा आहे. आज जर
मग सरांना आपण किशोर सरांचा नंबर आहे, तो एकदा नंबर सांगा तुमचा सर.
माझं नाव किशोर चोखंडे. मी सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीमध्ये ॲज अ फील्ड ऑफिसर आणि प्लस मॅनेजर म्हणून काम बघतो गेली 4 वर्षापासून. आणि माझ्या अनुभवातून म्हणजे मी जे पिकं करतो ते अनुभव, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो, त्यानंतर 4 वर्षातले जे विविध पिकांमधले अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर आम्ही शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन करतो. त्यानंतर सेंद्रिय शेतीमध्ये वळवण्याचं काम आज संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरच्या शेतकऱ्यांना आम्ही गेली 4-5 वर्षापासून करतोय. तर माझं सांगणं एवढंच आहे. माझा नंबर आहे 9766183679. कुणाला कोणत्याही पिकासंदर्भात माहिती पाहिजे असेल किंवा सेंद्रिय पद्धतीनं ते पीक करायचं आहे लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत, पर सर्व सविस्तर माहिती मी त्या देऊ शकतो. तर पण प्लॉट जर बघितला एकदम सारखा आहे, बघा ना, कुठंच व्हेरिएशन नाही आहे.
हो,
म्हणजे जे हलकं रान आहे तिथं सुद्धा उंची चांगलीच आहे. मायक्रोरायझाचा तो इफेक्ट जाणवतो मला की ते न्यूट्रियन्स बॅलन्स करण्याचं काम त्यांनी 100% केलेलं आहे.
100% केलेले.
असं म्हणजे मायक्रोरायझा जर तुम्ही शेतकऱ्यांना मी सांगतो की प्रत्येक पिकात मायक्रोरायझा तुम्ही वापरा, कमीत कमी त्या पिकाच्या कालावधीमध्ये एकदा तरी तो वापरला गेला पाहिजे.
हो, जर सपोज 4 ते 5 महिन्याचं पीक असेल तर त्यांनी एकदा तो यूज केला पाहिजे.
हो, आणि फळबागा असतील तर तुम्ही तो 2-3 महिन्यातून रिपीट करा.
एकरी एक साधा.
आणि विषमुक्त जर शेती करायची असेल तर नक्कीच एकदा SBT तुम्ही वापरा. अगदी तुमचं क्षेत्र कितीही असो, 10 एकर असो, 5 एकर असो, तुम्ही एखाद्या एकरवर, एखाद्या बिघ्यावर किंवा 10 गुंठ्यावर अगदी थोडक्यात थोडक्यापासून तुम्ही सुरुवात केली पाहिजे आणि तो त्या वर्षीचा अनुभव तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं शिकून जाईल.
म्हणजे कुठंतरी सुरुवात झाली पाहिजे आता. हो हो.
तुम्ही पुढच्या वर्षी संपूर्ण शेती तुम्ही SBTच्या खतांवर केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि
सगळ्यांनी माझ्या शेतकरी मित्रांना एक आव्हान राहील का व्हिडिओ बघून त्या प्लॉटची माहिती घ्या पूर्ण आणि तिथं प्रत्यक्ष बघायचा. जवळ असेल तर काय अडचण नाही, थोडं लांब असेल सरांना फोन करा, व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा ते तुम्हाला दाखवू शकतात.
बरोबर
कारण सर दोन्ही पण काम करतात, शेती पण करतात गेली 5 वर्षापासून आणि आपल्या कंपनीचं पण काम करतात. म्हणजे असं नाही का पूर्ण कंपनीचंच काम करताना शेती बंद केलेलं, असं काही नाही.
बरोबर.
म्हणजे ते दोन्ही पण काम करून सगळ्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन सुद्धा काम करतात. सर, दिलेली माहिती एकदम समाधानकारक होती. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.